फ्रेंड, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय दुधी भोपळ्याची कोशिंबीर. तर हे मी एक घेतलाय दुधी आणि याची आपण आता ही साल साल काढून घेऊया दुधीची आणि याचा आपण करूया कोशिंबीर. आपली आता याची साल काढून झालेली आहे. आपण आता किसून घेऊ. आता आपल्याला दुधी किसून घ्यायचा आहे. आता मी असं दोन जागी कापून घेते आणि किसून घेऊ. हे मधला भाग आता आपण हे काढून टाकणार आहे असा आणि नंतर किसून घेणार आहे. हे आपल्याला मधलं काढून टाकायचे. याची साल काढली, आता आपण असा किसून घ्यायचा सर्व भोपळा. असं सगळं किसून घेऊ आपण दुधी. आता आपला हे दुधी किसून झालेला आहे आणि याची आता आपण कोशिंबिरीसाठी दुधी आपला किसून झालाय. आता हे मी एक डब्बा घेतलाय, त्या डब्यामध्ये आपल्याला किसलेला भोपळा टाकून घ्यायचा आहे. ते सर्व भोपळा आपण टाकून घेतला. असं झाकण लावायचं, पॅक झाकण लावून घ्यायचं. कुकर मी तापाय ठेवला होता पाणी ओतून आणि आता याची आपल्याला एक शिट्टी घ्यायची आणि शिट्टी घेतल्याच्या नंतर नंतर शिट्टी झाल्याच्या नंतर आपण पुढची तयारी करू. हे आता मी एक एक शिट्टी घेते. शिट्टी झाली, आता गॅस बंद करू. आता मी कुकर उघडते. अजिबात असा शिजला नाही, थोडासा अगदी नॉर्मली वाफ घेतली आपण, काढून घेतलाय भोपळा खाली. आणि आता याच्यामध्ये आपण मीठ नाही टाकलेलं शिजताना, पण असा काकडीसारखा क्रंची लागतोय इथपर्यंतच शिजवलाय मी हे भोपळा आणि मापा शिजला. आता मी याची कोशिंबीर करणार आहे. तर तोपर्यंत आता हे थंड याची वाफ जाईपर्यंत मी असंच ठेवणार आहे. मी आता तेल तापाय ठेवले, याच्यामध्ये आपण दही घालून घेऊ.
आणि चांगलं असं मिक्स करू. आता आपण हे तेल तापलं आहे आपलं, मी मोहरी टाकून पाहते. तापले, नंतर त्याच्यात मिरची टाकू, हिंग, जिरी पावडर आणि आता याच्यावर आपण तडका घालू. तेल जास्तच तापलं त्यामुळं खाली पण उडाले जरा. आणि आता वरतून थोडासा चाट मसाला. आपली कोशिंबीर आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता आपण याच्यात मीठ घालून घेऊ. मीठ प्रत्येकाच्या चवीप्रमाणे. आता मी मीठ घालून घेतले. आता मी थोडीशी चेक करून बघते कशी झाली ती. एकदम अप्रतिम झालेली आहे, एकदम टेस्टी लागते. तुम्ही करून खा, एकदम खूप म्हणजे खूप टेस्टी झाली. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye, thank you.